Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगरपरिषदेची सासवड शहरातील अनधिकृत धोकादायक जीवघेण्या होर्डिंग विरोधातील कारवाई सलग दुसऱ्या दिवशीही सुरू. सासवड नगरपरिषदेकडून सासवड शहरातील धोकादायक अनधिकृत जीवघेण्या होर्डिंग काढण्याची कारवाई कालपासून सुरू झाली आहे. आज सलग दुसऱ्या दिवशीही सासवड नगरपरिषदेतर्फे सासवड शहरातील ही धोकादायक होर्डिंग काढण्याची कारवाई सुरूच होती. ही कारवाई सुरू असताना काही होर्डिंग मालकाकडून या कारवाईमध्ये अडथळा देखील आणल्याच्या किरकोळ घटना घडल्या आहेत. होर्डिंग मालकांनी जाणीवपूर्वक नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. कारवाई करण्यापासून त्यांना रोखण्यासाठी दबाव आणला जात असल्याचंही विश्वसनीय सूत्रांकडून सांगितलं जाते. परंतु सासवड नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांनी या कोणत्याही दबावाला बळी न पडता ही कारवाई चालू ठेवली व आज सलग दुसऱ्या दिवशी सासवड शहरातील होर्डिंग काढण्यात आले. उद्या देखील अशाच पद्धतीने सासवड शहरातील होर्डिंग काढले जाणार असल्याचं सासवड नगरपरिषदेकडून सांगितलं जात आहे. एकंदरीतच काय की सासवड शहर हे आता होर्डिंग मुक्त होणार असल्याची आशा सासवडकरांकडून व्यक्त केली जात आहे. सासवड शहर आता या होर्डिंगमुळे काढल्यामुळे मोकळा श्वास घेत आहे. सासवड शहरामध्ये असणारे नागरिकांच्या जीवितास धोकादायक ठरणारे हे होर्डिंग काढले जात असल्यामुळे सासवडकरांकडूनही सासवड नगरपरिषदेचं कौतुक केलं जात आहे. चावडी न्यूजने या गंभीर बाबीकडे सासवड नगरपरिषदेचं लक्ष वेधून सासवड नगरपरिषदेने ही कारवाई केल्यानंतर चावडी न्यूजचंही चावडी न्यूजचे प्रेक्षक व सासवडकरांकडून चावडी न्यूजचं कौतुक केलं जात आहे. आम्हाला फोन करून प्रत्यक्ष भेटून नागरिक समाधान व्यक्त करत आहे आणि अभिनंदन देखील करत आहे. एकंदरीतच काय की सासवड नगरपरिषदेकडून सासवड शहरातील या होर्डिंगवरती होणाऱ्या कारवाईचं सासवडकरांकडून कौतुक केलं जात आहे. उद्या तिसऱ्या दिवशीही अशाच पद्धतीने सासवड शहरातील होर्डिंग काढले जाणार आहे. ज्यांचे हे होर्डिंग आहे त्यांनी स्वतःहून हे होर्डिंग काढावेत असं देखील आवाहन नगर परिषदेकडून केलं जात आहे. आता या होर्डिंग मालकांना देव सद्बुद्धी देव आणि त्यांनी वेळेत नगर परिषदेने हे होर्डिंग काढण्या अगोदर हे होर्डिंग काढावेत अशी आशा व्यक्त करण्यास काहीच हरकत नाही. उद्या तिसऱ्या दिवशी सासवड नगर परिषदेकडून सासवड शहरातील अनधिकृत धोकादायक जीवघेणे होर्डिंग काढले जाणार आहेतच. धन्यवाद.